Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, तुझ्या दुःखाचे कारण हे इकडे तिकडे कोठेही नाही, ते तुझ्यामध्येच आहे. बाळांनो, तुम्ही नेहमी तुमच्या स्वतःला इतरांपेक्षा कमी समजता. तुमच्या स्वतःवर तुमचा विश्वासच नाही. तुम्ही तुमच्या स्वतःला पहिला महत्त्व देण्याऐवजी इतरांना जास्त महत्त्व देत असता. इतरांच्या मनाला, इतरांच्या वागण्याला महत्त्व देता. त्यामुळेच तुम्ही नेहमी दुःखी राहता. बाळांनो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःला महत्त्व देणार नाही, तुमच्या स्वतःवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवणार नाही, तुमच्या स्वतःवर तुम्ही प्रेम करणार नाही, तोपर्यंत तुम्ही सुखी समाधानी कसे काय होणार? त्यामुळे इतरांकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या स्वतःवर लक्ष द्या, तुमच्या स्वतःवर काम करा. तुमचा पहिला विचार बदला. तुमच्या मनातील, तुमच्या विचारातील नकारात्मकता पहिला काढून टाका. ती घाण पहिला बाहेर काढून टाका. तेव्हाच सकारात्मकतेचा झरा तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्ये फुटू लागेल. कारण तुमच्या मनातील त्या नकारात्मक विचारांच्या घाणीमुळे तुमच्या विचारातील सर्व झरे हे बंद झालेले आहेत. जोपर्यंत तुम्ही तुमच्या सर्व नकारात्मक विचारांच्या घाणीला काढून टाकणार नाही, तोपर्यंत सकारात्मक विचारांचे झरे हे कसे काय फुटणार आहेत? त्यामुळे इतरांवर लक्ष देण्यापेक्षा स्वतःवर लक्ष द्या. तेव्हाच सर्व मार्ग हे तुमच्यासाठी खुले होतील. तुम्ही सुखी व्हाल.
बाळा, आम्ही जाणतो सध्या जी परिस्थिती तुझ्या अवतीभोवती चाललेली आहे, तुझ्याच जवळच्या माणसांची तुझ्याबद्दलची जी वागण्याची बोलण्याची जी पद्धत बदललेली आहे, तुझ्या विरुद्ध ती झालेली आहे, त्यामुळेच तुझी ही चिडचिड होत आहे हे आम्ही जाणतो. तुझे सर्व लक्ष तुम्ही सध्याला जे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात तिकडेच दिलेले आहे. तुम्ही पुन्हा या लोकांच्या विचारांच्या साखळीमध्ये अडकत चाललेला आहात, त्यामुळे वेळीच सावध व्हा. या लोकांचा विचार तुम्ही जर करत राहिला तर त्या साखळीतून कधीच बाहेर तुम्ही पडणार नाही. त्यामुळे इतरांना काय वाटते याकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या स्वतःला काय वाटते, तुमच्या स्वतःला काय हवे आहे, तुमच्या स्वतःला कोणत्या पद्धतीचे जीवन तुम्हाला जगायचे आहे याकडेच फक्त लक्ष द्या. लोकांच्या विचाराला त्यांच्याकडेच ठेवा. तुमच्या स्वतःवर तुम्ही लक्ष द्या. स्वतःच्या मनाचे ऐका, तेव्हाच सुखाचे आत्मसन्मानाचे जीवन तुम्ही जगू शकाल हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे, नेहमी तुझ्या सोबतच आहे. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. स्वतःवर कधीच अविश्वास दाखवू नकोस. तुझ्या स्वतःवर प्रेम कर, तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुम्ही ते सर्व करू शकता, तुम्ही ते सर्व बनू शकता जे तुम्हाला बनायचे आहे, जे तुमचे स्वप्न आहे. आणि बाळा, तू तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण करणार. तुला जे हवे आहे ते सर्व तुला मिळणार. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, सध्याच्या तुझ्या अवतीभोवतीच्या वातावरणामुळे तुम्ही खूप मनाने खचलेला आहात. काय करावे ते तुम्हाला सुचत नाही. कोणीच आपले नाही. पूर्णपणे एकटे पडल्यासारखे तुम्हाला वाटत आहे. कोणताच रस्ता, कोणताच मार्ग तुम्हाला दिसेनासा झालेला आहे.
पण बाळांनो, काळजी करू नका. कोणतीही परिस्थिती ही कधीच आहे तशीच राहत नाही. थोडा संयम ठेवा, ही परिस्थितीही नक्कीच बदलणार. पण त्याआधी बाळा, तुम्ही जे इतरांवर अवलंबून राहण्याची जी सवय तुम्हाला लागलेली आहे, तुमची कामे देखील इतरांवर सोपवण्याची जी सवय तुम्हाला लागलेली आहे, त्यामुळेच तुमची कदर, तुमची किंमत तुम्ही स्वतःच कमी करून घेत आहात, हे लक्षात ठेवा. तुम्हाला कोणी नावे ठेवू नये, तुमच्याशी कोणी वाईट नजरेने वाईट अपशब्द तुमच्यापर्यंत बोलू नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर स्वयंभू बना. स्वतःची कामे स्वतःच करा, इतरांवर अवलंबून राहू नका. मग कोणीच तुम्हाला नावे ठेवणार नाही, तुम्हाला टोमणे देणार नाही, हे लक्षात ठेवा. नेहमी सन्मानाने भरलेले जीवन जगा. अपमानित होऊन कधीच जीवन जगू नका. तुम्ही आमची लेकरे आहात हे कधीच विसरू नका. बाळांनो, तुम्ही कधीच कोणालाही फसवू नका, मग तुमचीही फसवणूक आम्ही होऊ देणार नाही. जो नेहमी त्याचे कर्म चांगले आणि प्रामाणिक करत राहतो त्याच्या पाठीशी आम्ही सदैव उभे असतो. त्याच्यावर कोणत्याच प्रकारची अडचण, संकट आम्ही येऊ देत नाही. माणसाला घागर भरून सुख दिले आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाची चव सांगत राहतो, घागरभर दुःखाला विसरून जातो. त्यामुळे बाळांनो, जे तुमच्या आयुष्यात आहे, जे तुम्हाला चांगले मिळालेले आहे त्याकडेच तुम्ही लक्ष द्या. त्यालाच आठवून आनंदी राहा, समाधानी राहा. जे मिळालेले नाही त्याकडे लक्ष देत राहाल तर नेहमी दुःखीच राहाल, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो तुझी कोणतीही चूक नसतानाही सर्वजण तुम्हाला दोषी ठरवत आहेत, तुम्हाला नावे ठेवत आहेत. पण बाळा, तू काळजी करू नकोस. तुला आणि तुझ्या परमेश्वराला माहिती आहे की तुम्ही कसे आहात. सोने ओळखण्याची पात्रता ही सर्वांमध्येच नसते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुझे काम, तुझे कर्म तुम्ही नेहमी प्रामाणिकपणे असेच करत राहा. तुला मार्ग दाखवण्यासाठी, तुला साथ देण्यासाठी आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. तू काळजी करू नकोस.
तू तुझे स्वप्न नक्कीच पूर्ण करणार. सर्व काही तुझ्या मनासारखेच घडणार. तू निश्चिंत राहा. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. तू काळजी करू नकोस. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. एवढी मोठी ब्रह्मांडाची शक्ती तुझ्यासोबत आहे. आजपर्यंत तुझ्यावर कितीही तरी अडचणी, संकटे आलेली आहेत, पण या सर्व ब्रह्मांडाच्या शक्ती तुझी साथ देत आहेत, तुझी मदत करत आहेत. त्यामुळे कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. बाळा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझा हाच विश्वास तुला तुझ्या प्रत्येक परिस्थितीत योग्य मार्ग दाखवत राहील. तुझी सर्व स्वप्ने ही लवकरच पूर्ण होणार. काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.